अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्याकडे सुरुवात करते. मंडळींनो, परवा सतरा जुलै या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी आणि आपणास माहिती असेलच की ज्या वेळेस आषाढ महिना तर सुरू झालेला आहे आणि पावसाळा ऋतू पण सुरू झालेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सगळीकडे पडायला सुरुवात झालेली आहे आणि या आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीलाच आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी अशी म्हणत असतात. त्याचबरोबर ही आषाढी एकादशी यंदा म्हणजे कोणत्या तारखेला आहे, त्याचबरोबर त्याची तिथी कधी चालू होणार आहे, म्हणजे कधी चालू होणार आहे आषाढी एकादशी तिथी आणि कधी समाप्त होणार आहे ते आपण आधी आपण जाणून घेणारच आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण पाहणार आहोत गोष्ट, ती म्हणजेच काय, तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला म्हणजे जे आपण विठ्ठल रुक्मिणींची तर आपण पूजा करतोच, पण त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंचं रूप म्हणून आपण बाळकृष्ण किंवा श्रीहरी विठ्ठल रुक्मिणी यांची आपल्याला पूजा अर्चा कशी करायची आहे, या दिवस या दिवशी आपल्याला उपवास कसा करायचा आहे, कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते नाही खायचे ते पण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी कोणत्या महत्त्वपूर्ण सेवा करायच्या आहेत ते पाहणार आहोत. कारण की या दिवशी मी एक सांगेल, एक वेळेस उपवास तुम्ही नाही केला तरी चालेल, पण नक्की सांगेल की ज्यांना शक्य नाही होत उपवास करणं, नाही केला तरी चालेल, प्रश्नार्थक चिन्ह ओढवून घेऊ नका स्वतःवरती की आपण उपवास केलाच पाहिजे का, मला तर गोळ्या औषध चालू आहे मग कसं करू, तर काही पाप लागेल का मी जर उपवास नाही केला तर, असं काही मला शंका आणू नका. एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण मनोभावे श्रद्धेने विठ्ठलांचं स्मरण करा, श्रीहरी विष्णूंचं या दिवशी स्मरण करा आणि त्यांची पूजा अर्चा असेल, अभिषेक असेल, त्याचबरोबर जे काही मी सेवा सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये त्या अनंत कोटीच्या सेवा तुम्ही मनोभावे श्रद्धेने करा, तेच पुण्य तुम्हाला लाभणार आहे. फक्त उपवास केला आणि फक्त दिवसभर खात राहिलो उपवासाचे पदार्थ, याच्यामुळे काहीच तुम्हाला पुण्य प्राप्त होणार नाही आहे. कारण की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की प्रत्येक देवता ही कधी प्रसन्न होते तर ज्यावेळेस आपण तिचं नामस्मरण, ज्यावेळेस आपण तिची मंत्र स्तोत्र पोथी वाचन असेल ते जे काही करतो त्यावेळेस तिचा म्हणजे स्मरण करतो, नामस्मरण करतो, त्याच वेळेस ती देवता प्रसन्न होत असते. कारण प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते. तुमच्या पंचपक्वानाने किंवा तुमच्या उपवास तापासाने भले तुम्ही दिवसभर पाणी नका पिऊ, पण जर तुम्ही पाणी नाही पिता न पिताच फक्त काही सेवा केली नाही, काही मंत्र स्तोत्र पठण केलं नाही, नामस्मरण केले नाही देवी देवतांचं, तर ती सेवा काहीच उपयोगाची नाही, काहीच पुण्य तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे सांगेल की एक वेळेस जरी तुम्हाला समजा तुम्ही प्रेग्नेंट आहात किंवा तुम्हाला औषध गोळ्या चालू आहे, तुम्ही वयस्कर मंडळी घरामध्ये आहेत, त्यांना सुद्धा कोणाकोणाला सहन होत नाही उपवास दिवसभर करणं. आणि आषाढी एकादशी हा उपवास असा असतो की आपल्याला सकाळी जो चालू केला तो आपल्याला दुसऱ्या दिवशीच त्याचं पारणं करावं लागतं अशा प्रकारे. त्यामुळे भूक कोणाकोणाला सहन होत नाही, कोणाकोणाला उपवासाचे पदार्थ जमत नाही, सहन होत नाही, जड जातात ते पचायला. तर अशा वेळेस मी खरंच सांगेल की उपवास नाही केला तरी चालेल, पण आवर्जून ज्या काही सेवा सांगणार आहे, जे काही तुम्हाला पूजा अर्चा सांगणार ती मनोभावे श्रद्धेने करा, बघा तेवढंच पुण्यफल तुम्हाला प्राप्त होणार आहे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की या दिवशी आपली तिथी काय आहे. सर्वप्रथम तर आषाढ महिन्यातली शुक्ल शुक्ल पक्षातली जी एकादशी आहे ती आषाढी एकादशी म्हणून ओळखतो आपण, ते सांगितलंच आहे तुम्हाला. तर तिथी कधी आहे? तर तिथी उद्या मंगळवार सोळा जुलैला ही तिथी चालू होणार आहे रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी, म्हणजे साडेआठच्या दरम्यान ही आषाढी एकादशी तिथी सुरू होऊन जाईल. ती बुधवारी सतरा जुलै रात्री नऊ वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि आपणास माहिती आहे की ज्यावेळेस आपली जी काही तिथी आहे, जी ती ज्यावेळेस सूर्योदय पाहते ते ज्या दिवसाचा त्या दिवशीच ती तिथी धरली जाते. तो दिवस, सण, वार त्या दिवशी धरला जातो आणि त्या दिवशी आपले सगळे स्तोत्र मंत्र असेल, सेवा असेल, पूजा अर्चा सगळ्या त्या दिवशीच करायच्या असतात. तर आता मंडळींनो, आता आपल्याला या दिवशी सकाळी तर आपण सकाळी लवकर उठणारच आहोत, ब्रह्ममुहूर्तावरती उठणार आहोत. आणि हो, काही काही जण तर या आषाढी एकादशी दिवशी पंढरपूरला जाऊन वारकरी संप्रदायासाठी तर हा खूप मोठा दिवस असतो. भरपूर जे विठ्ठल भक्त आहेत ते वार म्हणजे पंढरपूरला जाऊन देवांचं दर्शन घेतात तिथे. आणि त्याचबरोबर आपल्याला आता कसं आहे, पावसाळा दिवस आहे, प्रत्येकालाच मंदिरात जाऊन दर्शन घेणं शक्य होईल असं नाही. भरपूर प्रमाणात सगळीकडे पाऊस पडतो आहे. आणि मी एकच सांगेल की मंदिरात गर्दी करण्यापेक्षा आपल्या घरात, आपल्या देवघरात जर बाळकृष्णाची मूर्ती असेल, श्री त्याचबरोबर श्री हरी विष्णूचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीची जरी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तरी सुद्धा तुम्ही घरच्या घरी घरात बसून तुम्ही सुरक्षितपणे आपण ती जी काही पूजा अर्चा आहे ती मनोभावे श्रद्धेने घरात करू शकतो. असे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे कशी करायची ती. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठावंच लागेल. या दिवशी खूप मोठा दिवस आहे, आषाढी एकादशी आहे. लवकर उठून घरातली स्वच्छता करून घ्यायची आहे, झाल्यावरती देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आणि त्याचबरोबर समोर एक देवघराच्या समोरच धूप दीप लावायचा आहे आणि चौरंगाने पाट मांडून घ्यायचा आहे. पिवळं वस्त्र अंथरा, नंतर लाल वस्त्र अंथरा चालेल, पण त्याच्यावर तुम्हाला का तांबडामध्ये काय करायचं आहे, विठ्ठल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रीहरी विठ्ठलांची मूर्ती असेल, रुक्मिणी आणि विठ्ठलांची तरी चालेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल तरीही चालेल, नसेलच तर सरळ सरळ किंवा विष्णूंचा फोटो किंवा विष्णूंची मूर्ती असेल तरी चालेल, कारण की श्रीहरी विष्णूंचंच हे सगळे रूप आहेत. विठ्ठल आणि बाळकृष्णाची बाळकृष्ण देवता हे श्रीहरी विष्णूंचेच सगळे रूप आहेत. तर अशा प्रकारे या तिन्हीपैकी जे काही असेल ते तामणामध्ये घ्यायचं असेल. आता म्हणताल की ताई आमच्याकडे मूर्ती नाही, फोटो आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, फोटो जो असेल तर फोटोला सुद्धा जे काही मंत्रस्तोत्र मी सांगेल ते म्हणून तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला म्हणजे थोडंसं पाणी शिंपडायचं आणि पुसून घ्यायचं आहे. तर ते आता काय मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे ते सांगते तुम्हाला. तर सांगितल्याप्रमाणे धूपदीप अगोदर लावायचा आहे, कारण की अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला प्रत्येक पूजा अर्चा सेवा मंत्रस्तोत्र पठण करायचे असतात. त्याच्याशिवाय करा ती काही सेवा देवांपर्यंत पोहोचत नाही. साधा नैवेद्य सुद्धा दिवा लावल्याशिवाय देवांपर्यंत पोहोचत नाही. तर अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
चौरंगाच्या भोवती बरोबर आपण रांगोळी वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे. आणि या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी काही मूर्ती अवेलेबल असेल तुमच्या देवघरात ती ठेवायची आहे तामणामध्ये. आणि तुम्हाला या दिवशी त्याच्यावरती ओम नमो भगवते वासुदेवाय अशी एक माळ तुम्हाला पूर्ण त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, दुधाने करा किंवा शुद्ध प्यायच्या पाण्याने जरी केला तरी अतिशय उत्तम. मी तर सांगेल की शुद्ध पाण्यानेच करा. भले तुम्ही आधी पंचामृताने करून घ्या, पण जे काही मंत्र स्तोत्र मी सांगणार आहे ज्याने अभिषेक करायचा आहे ते शुद्ध पाण्यानेच करा. अगोदर तुम्ही थोडं पाच वेळेस पाणी टाका, नंतर पंचामृत पाच वेळेस टाका. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विठ्ठलांचा मंत्र जो आहे त्याने सुद्धा तुम्ही तो अभिषेक म्हणजे अभिषेक करू शकता. ते सगळं झालं त्याच्या त्याच्यानंतर जे मंत्र मी सांगणार आहे, सेवा सांगणार आहे, ते तुम्ही शुद्ध प्यायच्या पाण्यानेच करायचे आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय अशी एक माळ तुम्हाला प्यायच्या पाण्याने शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर सोळा वेळेस पुरुष सुक्तमचं पठण करून विठ्ठलांच्या किंवा श्रीकृष्ण बाळकृष्णांची मूर्ती असेल, श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल त्याच्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. विठ्ठल रुक्मिणी दोघांची जोडीने मूर्ती असेल तरीही चालेल, तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे या दिवशी पुरुष सुक्तमचं पठण करून. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पुरुष सुक्तमचं पठण करून आणि एक वेळ श्री सुक्तमचं पठण करून तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि ते जे पाणी आहे तीर्थाचं पाणी, ते एका टॉनिक प्रमाणे प्रत्येक आजारावर प्रत्येक गोष्टीवरती ते उपयोगी पडतं. त्याच्यामुळे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ते तीर्थ प्राशन करायचं आहे प्रसाद म्हणून, आणि उरलं तर घरामध्ये पूर्णपणे शिंपडून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे अभिषेक आपला इथे पूर्ण होऊन जाईल. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ती मूर्ती पुसून स्वच्छ करून देव्हारात मांडायची आहे. वेगळी पूजा मांडणार असाल तर तिथे सुद्धा तुम्ही स्वच्छ पुसून ताम्हण पुसून तिथे त्याच्यामध्ये मांडू शकता, चालेल. चौरंगावर ठेवू शकता, चालेल. पण अशा प्रकारे ज्यांना नाही जागा पुरत त्यांनी देवघरातच परत ती मूर्ती तिथे स्थानापन्न करायची आहे. आपल्याला विठ्ठलांना अष्टगंध किंवा काळा बुका जो म्हणतो ते लावतात, तो लावायचा आहे. त्याचबरोबर रुक्मिणींना आपल्याला हळद कुंकू व्हायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती असेल तर अष्टगंध लावायचा आहे. अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि फोटो जर असेल तर फोटोला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे हात जोडून फक्त, आणि तुम्हाला त्यांना फक्त स्वच्छ पुसून त्यांना अत्तर लावून द्यायचं आहे. अशा प्रकारे तो पण फोटो स्थानापन्न देवघरात करून द्यायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, नैवेद्यामध्ये तुम्ही या दिवशी पिवळी केळी, पिवळी फळं, पिवळी मिठाई ठेवू शकता. त्याचबरोबर जे श्रीहरी विष्णू किंवा बाळकृष्णांना जे प्रिय आहे दुधाचे काही पदार्थ असतील, खीर असेल किंवा दही साखर असेल, पांढरी साखर असेल, काही सद पांढरं पद जे काही असेल ते तुम्ही या दिवशी प्रसाद म्हणून ठेवू शकता. उपवासाचे पदार्थ सुद्धा या दिवशी तुम्ही तिथे प्रसाद म्हणजे नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि हो, या दिवशी आवर्जून पांडुरंगांच्या मूर्तीला, विठ्ठल रुक्मिणींच्या मूर्तीला, बाळकृष्णाला तुळशीपत्र वाहायला विसरू नका. आवर्जून सांगते मी, तुळशीपत्र वाहायला विसरू नका. तुळशीपत्र खूप महत्त्वपूर्ण आहे, या दिवशी त्याला मान आहे. त्याच्यामुळे नैवेद्य दाखवताना पण तुळशीपत्र टाकूनच टाकूनच तो नैवेद्य दाखवा. आणि अजून एक गोष्ट, या दिवशी चुकूनही तुळशीला पाणी घालू नका. खूप लोकांना माहिती नाही आहे, पण तुळशीला श्रीहरी विष्णू यांची सेवा खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे आणि श्रीहरी विष्णूंना सुद्धा तुळस खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे या दिवशी तुळशी मातेचा निर्जळ निर्जळी उपवास असतो आपल्या श्रीहरी विष्णूंसाठी, विठ्ठलांसाठी. त्याच्यामुळे सांगेल की आवर्जून या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही, फक्त हळद कुंकू आपल्याला धूप दीप दाखवून द्यायचं आहे, बस एवढंच करायचं आहे. आणि या दिवशी चुकून, कारण की पाणी जर आपण टाकलं तर तुळशीचं व्रत मोडू शकतं, त्याचं पाप आपल्याला लागू शकतं. त्याच्यामुळे चुकूनही महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा एकादशी येते त्या दिवशी आवर्जून तुळशीला पाणी घालायचं नाही आहे. त्या दिवशी दे तुळशी मातेचा उपवास असतो निर्जळी. त्याचबरोबर या दिवशी तुळशी पत्र बिलकुल घरामध्ये तोडू नका, बिलकुल तोडू नका, त्याचे सुद्धा दोष लागतात. आदल्या दिवशीच म्हणजेच आज मंगळवार, उद्या मंगळवार आहे तर तुम्ही सोळा तारखेला तुळशी पत्र बाहेरून आणून घ्या, घरातली तुळस तोडू नका. जर बाहेर जाणं शक्यच नसेल तर घरातल्या स्त्रियांनी तरी घरात तुळशी तोडू नका, कारण की तुळस ही सौभाग्यवतीचं प्रतीक आहे, सौभाग्य प्रदान करते मा स्त्रियांना. त्याच्यामुळे स्त्रियांनी सुद्धा तुळशीपत्र तोडू नये. घरातल्या जे मंडळी वगैरे असतील, कोणी लहान मुलं, त्यांच्याकडून तुम्ही तोडून घ्या जर बाहेर जाणं शक्य नसेल तर. तर मी तर सांगेल की बाहेरूनच आणा आदल्या दिवशीच, पण त्या दिवशी तरी तुळशीला पाणी घालणे, तुळशीपत्र तोडणे चुकूनही करू नका या गोष्टी, त्याचं पापच लागणार आहे. तर अशा प्रकारे तुळशीपत्र सुद्धा आपल्याला वाहायची आहेत, नैवेद्य दाखवायचे सांगितल्याप्रमाणे. आणि या दिवशी सेवा काय करायची ते समजून घ्या. आता महत्त्वपूर्ण सेवा आहे. तर या दिवशी आवर्जून आपल्याला पांडुरंगाचा जो मंत्र आहे श्री वत्सम धारण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम, श्री वत्सम धारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम याची एक माळ तुम्हाला करायचीच आहे, आवर्जून करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय याचा तुम्हाला नामस्मरण दिवसभर करायचं आहे. त्याचबरोबर एक माळ याची पण करायची आहे. आणि श्री हरी श्री विष्णू सहस्त्रनाम पोथी प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच आता. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रम आणि नामावली, श्री विष्णू सह सहस्त्रनामावली पण आहे त्याच्यामध्ये आणि स्तोत्र पण आहे, एकाच पोथीमध्ये आहे. ती पोथीचं आवर्जून मनापासून दिवसभरामध्ये कधीही पठण पा करू शकता, पाठ करू शकता, एका बैठकीमध्ये करायचा आहे. आणि चुकून आणि या दिवशी व्यंकटेश स्तोत्रमचं जरी पठण केलं तरीही चालेल, चुकूनही शॉर्टकट पंधरा ओव्यांचं वाचू नका, मोठंच व्यंकटेश स्तोत्र पठण करायचा प्रयत्न करा आणि वेळ काढावाच लागेल. या दिवशी मोठी एकादशी आहे, जेवढे जास्तीत जास्त मंत्र स्तोत्र पोथीचं पाठ करता येईल तेवढं जास्तीत जास्त करा या दिवशी. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर आता बघा, ज्यावेळेस विष्णू सहस्त्रनाम आपण वाचतो आणि विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे त्याच्यामध्ये एक हजार विष्णूंची नावं दिली आहे. जर तुम्हाला शक्य झालं एक हजार जर तुम्हाला तुळशीपत्र मिळाली तर नक्कीच तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक नामाला विष्णू सहस्त्रनामातल्या नामावलीमध्ये प्रत्येक नाम वाचताना एक एक तुळशीपत्र तुम्हाला श्रीहरी विठ्ठलांच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीजवळ तुम्हाला अर्पण करता आलं तर करू शकता. हे सुद्धा सेवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फलदायी ठरणाऱ्यातली आहे. त्याच्यामुळे या दिवशी तुम्हाला कळालं असेल की कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर मी एकच सांगेल की दिवसभरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री वत्सम श्री वत्सम धारायन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम या मंत्राचा जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढं पठण करा, नामस्मरण करा, जप करा, जास्तीत जास्त करा. आणि त्याचबरोबर ह्या तर सेवा करायचीच आहे, पण त्याचबरोबर जी काही नित्यसेवा आहे आपल्या स्वामींची ती सुद्धा करायला विसरू नका, एवढं सुद्धा सांगेल मी तुम्हाला. आणि हो, नक्कीच मी तुम्हाला सांगितलं की मंदिरात गर्दी करण्यापेक्षा घरच्या घरी एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने जरी तुम्ही सेवा केली तरी सुद्धा ती विठ्ठलाच्या चरणी समर्पित करता येते आणि अर्पण म्हणजे स्वीकार करतात ते आपल्या या सेवेचा, फक्त मनोभावे श्रद्धेने करायची आहे. तर अशा आणि अजून एक गोष्ट, उपवास कसा करायचा ते सांगायचं राहिलं तर या दिवशी चुकूनही साबुदाण्याचे किंवा पदार्थ किंवा साबुदाणा खिचडी वगैरे खाणं सोडून म्हणजे बंद खाऊच नका या दिवशी. तेलकट जास्त खाऊ नका, कारण की पावसाळा ऋतू आहे, जड अन्न आपल्याला पचत नाही या दिवसांमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला होईल तेवढं शक्यच राजगिऱ्याचे लाडू, दूध, फळं अशी काही खाता आलं तर नक्कीच राजगिऱ्याची खीर वगैरे जास्तीत जास्त ह्याच्याकडे कल द्या, जेणेकरून कसं होईल आपल्या शरीराला पण एक दिवस आराम मिळेल जरा जास्त जड अन्न खाण्यापासून. त्याच्यामुळे नक्कीच ह्या गोष्टीकडे पण लक्ष द्या. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.